नमस्कार, मी निवेदिका दीपाली कुरकुटे आपणा सर्वांचंच AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण ऍव्होकॅडो या फलोत्पादन शेतीबद्दल माहिती पाहणार आहोत, जी की फक्त आपल्या प्लॅटफॉर्मवरती विस्तृत स्वरूपात समजून घेऊयात. तर महाराष्ट्रात ऍव्होकॅडो शेतीची लागवड पद्धती, वाण, उत्पन्न, नफा आणि बरेच काही त्याच्या लागवडीपासून जमीन तयार करणे, आवश्यक हवामान, मातीची प्रत, भारतातील ऍव्होकॅडोचे प्रकार, लागवड आणि अंतर, आंतरपिके, वापरायची खते, कीटक व रोगाबद्दल परिपूर्ण माहिती, ऍव्होकॅडो काढ-, काढणी, उत्पादन या सर्व घटकांची परिपूर्ण माहिती आपण घेऊया. नेमकं ऍव्होकॅडो म्हणजे काय? तर भारी पोषक मूल्य आणि औषधी उपयुक्ततेसाठी ऍव्होकॅडो प्रसिद्ध आहे. ऍव्होकॅडो हे प्राचीन फळ असून ते मुख्यतः अमेरिका व मेक्सिको येथे आहे. ऍव्होकॅडोला भारतामध्ये बुटर फ्रुट्स असे म्हणतात, तर मराठीमध्ये लोणी फळ असे म्हणतात. मुख्यतः अर्का गुरका रवी हा नवीन वाण बंगळूर येथील I I H R संस्थेशी संलग्न चेहली येथील फलोत्पादन केंद्राने विकसित केला आहे. त्यामुळे कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, सिक्कीम, महाराष्ट्र सुद्धा लागवड क्षेत्रात वाढ होत चालली आहे. ऍव्होकॅडो या फळामध्ये प्रथिने, मेद कार्बोदके, जीवनसत्वे तसेच क्षार भरपूर असल्यामुळे आणि पोषक तत्वे अधिक असल्याने जगभरातून मागणी वाढत चालली आहे. आता आपण ऍव्होकॅडोचे एक प्रकार पाहूयात. भारतामध्ये उष्णकटिबंधीय आणि उपउष्णकटिबंधीय वातावरणाशी जुळवून घेतलेल्या वेस्ट इंडियन, ग्वाटेमालन आणि मेक्सिकन बागायती जातींची चाचणी घेण्यात आली. भारतात ऍव्होकॅडोची शेती हळूहळू वाढत चालली आहे. महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक ऍव्होकॅडोची लागवड झालेली आहे. ऍव्होकॅडो फळासाठी आवश्यक हवामान व शेतीबद्दल जाणून घेऊया. ऍव्होकॅडो शेती ही खराब निचरा होणारी माती वगळता विविध प्रकारच्या मातीमध्ये वाहू शकतात. चांगले उत्पन्नासाठी मातीचा पीएच हा पाच ते सातच्या दरम्यान असावा. ऍव्होकॅडोच्या झाडे क्षारयुक्त परिस्थिती दंभ सहन करू शकत नाही. ऍव्होकॅडोचा प्रसार भारताच्या बियाणांद्वारे केला जातो. त्याचप्रमाणे रोपवाटिका सहा महिने बियाणांची रोपे सुद्धा आपल्याला लावता येतात. ऍव्होकॅडोची लागवड आणि आंतरपिके याबद्दल थोडक्यात समजून घेऊया. साधारणपणे पंधरा फूट बाय दीड फूट आकाराचे खड्डे मार्च मध्ये खणून घ्यावे. झाडांचे अंतर रोपांच्या लागवडीवर आणि वाढीच्या सवयीवर अवलंबून असते. साधारण चार मीटर ते दहा मीटर अंतर ठेवण्याची शिफारस केली जाते. ऍव्होकॅडो वनस्पतीपासून थोड्या अंतरावर आंतरपीक घेतले तरी शेतकरी आंतरक्षेत्रात कोणत्याही प्रकारचा भाजीपाला किंवा कडधान्य पिके निवडू शकतात. ही पिके नायट्रोजन निश्चित करतात आणि जमिनीची सुपीकता वाढवतात. महाराष्ट्रामध्ये ऍव्होकॅडो हे झाड कशी फायदेशीर ठरू शकतात याबद्दल समजून घेऊयात.
ऍव्होकॅडो हे भारतातील पीक नाही, तथापि भारतामध्ये ऍव्होकॅडो शेती नक्कीच फायदेशीर आहे. भारतामध्ये उत्पादित होणाऱ्या ऍव्होकॅडोपेक्षा आयात केलेल्या फळांची संख्या जास्त आहे, त्यामुळे ऍव्होकॅडोची लागवड नक्कीच फायदेशीर आहे. महाराष्ट्रामधील हवामान ऍव्होकॅडोसाठी योग्य असून अनेक ठिकाणी यशस्वी लागवड झालेली आहे. ऍव्होकॅडोसाठी खते आणि सिंचन पद्धती थोडक्यात आढावा घेऊया. ऍव्होकॅडोसाठी शेतीमध्ये नायट्रोजन खताची आवश्यकता असते. ऍव्होकॅडोचा उत्पन्न उत्पादन आणि वाढीसाठी सेंद्रिय खतांसह अजैविक खतांचा वापर करावा. तसेच जैविक खतांमध्ये युरिया मार्च एप्रिल आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात दोन विभाजित डोसमध्ये असावा. ऍव्होकॅडो फळाच्या शेतीमध्ये प्रत्यारोपण होताच सिंचन केले पाहिजे. त्यानंतर तीन ते चार आठवड्यांच्या अंतराने कोरडा उष्ण हवामानात पाणी द्यावे. पावसाळ्यात सिंचनाची गरज नसते. हिवाळ्यामध्ये पाण्याचा ताण येऊ नये म्हणून मल्चिंग करावे. अतिवृष्टी किंवा पूर आल्यास पाण्याचा निचरा केला पाहिजे. ठिबक सिंचन ही ऍव्होकॅडो झाडासाठी सिंचनाची पद्धत असावी, कारण ती फळांचा आकार आणि ते टक्केवारी सुधारते. आता थोडस ऍव्होकॅडोच्या काढणी आणि बाजारभाव संबंधी. लागवडीनंतर पाच ते सहा वर्षाने फळं काढण्यासाठी तयार होतात. फळं काढणीनंतर आठ ते दहा दिवस टिकवण्यासाठी ठेवावे लागतात. प्रति झाड सरासरी दोनशे ते पाचशे फळं मिळू शकतात. बाजारामध्ये ऍव्होकॅडोला दीडशे रुपये ते तीनशे रुपये ठोक दर असून किरकोळ विक्रीचा दर पाचशे ते हजार रुपये किलो दर्जानुसार भेटत आहे. मुख्यतः भारतीय बाजारपेठामध्ये ऍव्होकॅडो जास्त उपलब्ध नसल्यामुळे आयात करावी लागते, त्यामुळे ऍव्होकॅडो उत्पादनाची संधी वाढते. त्याचबरोबर निर्यात क्षमता असणारे हे फळ नक्की शेतकऱ्यांसाठी उत्पादनाचा एक नवीन आणि उत्तम पर्याय आहे.
तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसाय संबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.